नमस्कार मित्रांनो, औषधे रानावनातल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, ही जी वनस्पती दिसते ही सगळ्यांच्याच ओळखीची अशी आहे. ग्रामीण भागामध्ये, सिटी एरियामध्ये असणारी रुई ह्या नावाची ही वनस्पती आहे. रुई ही कुष्ठ, कफ, वात, पित्त, विषनाशक आहे. मित्रांनो, रुईच्या दुधात गाईचं दूध दुप्पट घ्यावं, तिळाचं तेल दुप्पट घ्यावं आणि हे मिश्रण तापून गोठून घ्यावं. घट्ट होईल हे हिशोबाने ते तापवावं आणि हे मिश्रण अर्धांगवात म्हणजे लकव्यामध्ये आणि संधिवातामध्ये फायदेशीर आहे. हे मिश्रण तुपात कालवून जर दाढीवर धरलं तर दुखणारी दाढ लगेचच बरी होते. हे मिश्रण जर हिलणाऱ्या दातांवर ठेवलं तर हिलणारे दात पण बरे होतात. जर मित्रांनो कानातून पू येत असेल, घाण वास येत असेल कानाचा, तर हे मिश्रण कानामध्ये टाकावं. कानाचा येणारा घाण वास आणि कानातून येणारी घाण बाहेर येण्याचं थांबतं. हे मिश्रण जर डोक्याला लावलं तर डोकेदुखी थांबते. सांधेदुखीमध्ये हे रुईचं पान घेऊन त्या पानाला खोबऱ्याचं तेल लावून हे पान गरम करून सांधेदुखीवर लावतात. सांधेदुखीवर लावून आणि नंतर बांधून ठेवावं. दोन चार दिवस जर हा उपचार केला तर सांधेदुखी पण बरी होते. तसेच ह्या पानाचा रस काढून त्यामध्ये रेंदव मीठ, जे आयुर्वेदिक दुकानामध्ये भेटतं काळं मीठ, हे समप्रमाणात मिक्स करून जर घेतलं तर खोकला पण बरा होतो. रुईचा निघणारा चीक जर गायच्या दुधाबरोबर मिक्स करून बेंबीभोवती लेप केला तर मूत्राघात पण बरा होतो. जर पायात काटा तुटला असेल तर गायचा चीक त्या काट्यावरती लावावा आणि नंतर तो काटा काढावा, तो लगेचच निघतो. जर पायांना भेगा पडल्या असतील तर त्या भेगांमध्ये हा चीक भरावा, पाय प्लेन होऊन जातात, भेगांची झीज भरून येते. पण मित्रांनो, जर जखम असेल तर जखमेमध्ये हा चीक लावू नये, कारण जखमेमध्ये जर हा चीक लावला तर जखम सडत जाते. मित्रांनो, जर नवीनच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा.